ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते बी एकच आहे.
तुम्ही पार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा, पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
ख खरे ते.
हा, म्हणजे ते फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही, उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
हा,
हा?
कायच करावं बापा.
हा?
हा. किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे घे तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं जा मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
दोन वर्ष वाढली.
नव्वद
आणि दोन वर्ष.
नाही, तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
हो, फक्त दात नाही मला तर दिसते, मला दिसत नाही ती.
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आणि हे
तर ती कमी असेल
मग कमी वय असं बापा त्यांच्या
सत्तर.
सत्तर हो,
सत्तर ऐंशी.
ऐंशी नाही झाली ती, मुदाम खाण्याने झाली, खाण्याने झाली.
हा, पोरगा
<laughs>
तिला हो जरासं काय झालं की ताण द्यायचा, कोणी काही खाल्लं आणि वाईट गोष्ट कोणी खाल्लं खाणार नाही तिथं.
मेलं भाऊ, चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
हा,
ते खाल्लं की मग ते आठ दिवस पाहिजेच नाही ते.
आठ दिवस पाणी नाही पित.
नाही ते खातच नाही, भाकर खात नाही. मग का ना खराब होतो माणूस.
माळकरी.
हा,
तुळशीची माळ आहे बाबा अंगा. हे फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पड्याला चट पड्याला आणि फोटो काढ.
हम्म. हा, मग पदर घ्या.
आंघोळ्या आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
नाही, मंदिरात महिले मोठे पैसे गेले बाबा.
कशामुळं?
वीस आणि तीन हजार गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती.
तेवीस.
ही बाई म्हणते ती पाठ घाशी, ती पाठ घाशी, ती तिनं चांगलीच बाई पाठ घासली, पाठ घासली.
मी आता मी मागायचा तो पैसे मागतो. आता ते आंघोळ करू लागली बाथरूमात, मी ठुलं पाकिट थैली त्या बाईनं बायाच्या संडासमध्ये माणूस थोडंच आणल्या,
मग लेकरू संडासात गेलं, त्यानं दोनशे दोनशेच्या दोनशे दोनशेच्या नोटा शंभर शंभर रुपयाच्या दोनशेच्या
हा,
बायानेच आणल्या.
आणि दहा हजार आम्ही पोत सोडायला
बायाने आणले.
बायाच्या म्हणजे बायाचं संडास, मग त्या संडासात पाणी गरम भेटते तिथं, मग ही आंघोळ करू लागली.
घेतले ना, त्याच्यातले दिले दहा दहाच्या घेतला ना. ते पाकिट हे आता हे चोर
तुम्ही तिथं राहताय का?
हो, गजानन त्या मंदिरापुढं.
असलं हे पोरच घेऊन जाईन.
मग ते बायाचं काम नाही झालं, पाकिटच मी उचलली
हा बाकीच्या ठेवून का ती आता आली आली म्हणा काहीच
जाऊ दे, काय करताय आता?
आणि मागितलेले पैसे मागितलेले.
हावले आली म्हणून मावशी या
हम्म.
मी इकून जातो ती झटकन
आता दुकानं मागत आलो ना मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
गाडी आली आल्या बाई
हो हो,
<laughs>
आणि तिला गवशी
दिला दिले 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 दिले.
ती आली, दिले ना.
कसं मारा म्हणून चट माहिती, गड्याला कसं मारा म्हणून मला माहिती, बाईला कसं मारायचं ते
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो हो हो
माहिती.
हा, मग आता घेतली कोणती पोत घेतली दाखवा बरं.
हो, पावती ही काय पुढे
काय काय जायचं?
अच्छा, ही माळा घेतली का?
ही ही हो, ही माळ घेतली आता हिला.
हं.
बर, आणि ही वाटी.
हो,
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा नाही आवडत.
हो.
हा,
आमच्या तिकडे वाली पद्धत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का तुम्ही किती काढले?
हा, इतकेच आणले तर आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
अकराशे वीस रुपये.
हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिना मग तेच बरोबर
पुन्हा आहे आणले पैसे,
पैसे. हा
लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं
हं.
हा,
हे काय या बाई, या बाई, हे
अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
अरे काय काय पाडायला तो. अरे बापू.
अरे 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 अरे.
हं.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी किती पैसे?
हं. हं.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पे
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या.
घ्या हजार रुपये द्या.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी द्या.
हो
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता पाचशेची नोट द्यायली ती घेईन.
मला मत नाही ना रे मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर का मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही मन- लहान पोरग नेल निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ
घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणल्याचे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर,
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा, हम्म.
पाहतो मी काय म्हणतो,
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
हो ना. ते का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक. हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नो मोठ्या नोटा धरा.
तुमचा उपकार
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
दोन आणि एक तीन आणि एक चार पाच सहा सात आठ नऊ एक दहा.
भाऊ, आपल्या चहा सांग.
काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा.
हे तुमचे वीस घेतले, ठेवू का?
बरं बरं, हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
मग काय.
काय समजत तुमचं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे हजार तुमचे बाबा, हे तुमचे तीनशे.
बर. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही? हा मग.
हा हा, करते का पण सांगा ना.
हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भागात.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बापा बाप, वाटण लय पाहिलं बरं यार. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो लय.
हे वापरताना.
हो हो, चांगलं फुल बा मी.
चांगलं होईल.
हम्म.
नाही. बरोबर आता.
ए जयेश कुठे? वर आहे ना.
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा,
आता दिवस लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीनाशी टोचत होते तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा, नियोजन होतं वरच्याच.
हा, वरच्याच.
इथंच येऊन.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून हे.